नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
तासगावमधील पेठवडगाव पोलीस ठाण्यात नोंद असलेल्या तक्रारीत समेट करण्यासाठी गेलेल्या शिंदे गटाच्या युवा सेनेच्या हातकणंगले तालुका अध्यक्ष अक्षय उर्फ अजिंक्य अशोक माने याच्यावर धारदार शस्त्राने वार करून जीवघेणा हल्ला केल्याप्रकरणी रोहित पाटीलसह 10 ते 15 जणांच्यावर पेठवडगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. ही घटना आज 4च्या दरम्यान घडली. या घटनेला राजकीय वास येत असल्याची चर्चा सुरू असून पेठवडगावमध्ये पुन्हा टोळी युद्धाला प्रारंभ झाल्याने वडगाव वाशी यांच्यामध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. याबाबत अधिक माहिती अशी की हातकणंगले तालुक्यातील तासगाव इथल्या यश शिवराज कुरणे, प्रभाकर गोविंद कुरणे, दीपक गोविंद कुरणे, प्रणव प्रभाकर कुरणे यांच्यामध्ये तासगाव येथे वाद झाला होता. हा वाद मिटवण्यासाठी शिंदे गटाच्या युवा सेना तालुका अध्यक्ष अक्षय उर्फ अजिंक्य अशोक माने आणि त्याचे मित्र पेठवडगाव पोलीस ठाण्याजवळ आले होते. यावेळी जुना वाद उकरून काढून रोहित पाटील, विशाल दिलीप जाधव, राहुल सुरेश लोहार, ओंकार सुरेश लोहार, राकेश हाके, अक्षय हाके, शुभम शिंदे, प्रवीण माने, तेजस दिलीप जाधव, प्रभाकर गोविंद कुरणे, अजित तानाजी सावंत, विजय अवघडे, शुभम यादव, मंथन सराटे यांच्यासह 10 ते 12 जणांनी खंजीर काट्या घेऊन अक्षय माने यांच्यावर हल्ला चढवला. यामध्ये अक्षय मानेच्या डोक्यावर, हातावर, उजव्या आणि डाव्या काखेत, डाव्या हातावर गंभीर वार करण्यात आले. यामध्ये रक्तबंबाळ अक्षय माने जीव वाचवण्यासाठी इतरत्र धावू लागला. ही घटना पोलीस ठाण्याच्या परिसरातच घडत असल्यामुळे पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन जखमी अक्षय माने याला पेठवडगावातील खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. त्याच्यावर प्राथमिक उपचार करून त्याला पुन्हा कोल्हापूरमध्ये खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. या घटनेने पुन्हा वडगाव शहरामध्ये टोळी युद्धाला प्रारंभ होत असल्याचे भीती वडगाव वाशी यांच्यात निर्माण झाली असून या घटनेला राजकीय रंग लागत आहे. या घटनेची नोंद पेठवडगाव पोलीस ठाण्यात झाली आहे.